नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा हा प्रवास आता सुरू झालेला आहे. प्रवास सुरू करण्यापूर्वी आपल्याला अनेक गोष्टींची माहिती करून घेणं खूप आवश्यक आहे, कारण जर पाया भक्कम असेल तर पुढच्या सर्व गोष्टी समजणं खूप सोपं जाणार आहे. यापूर्वी पाचव्या स्थानकात आपण भगवद्गीतेत वापरल्या गेलेल्या पुरुष आणि प्रकृती या दोन वैज्ञानिक शब्दांची अतिशय खोलात जाऊन माहिती करून घेतली, कारण भगवद्गीतेमध्ये पुरुष आणि प्रकृती हे शब्द सतत येत राहतात. आता भगवद्गीतेतील मूळ अध्यायांवरील चर्चासत्र सुरू करण्याआधी आपण महाभारताचा जो इतिहास आहे तो थोडा जाणून घेतला पाहिजे. कौरव पांडवांमधील युद्ध का झाले हे आपल्याला माहीत असणं खूप जरुरी आहे. या सहाव्या भागामध्ये आपण थोडक्यात महाभारताचा पूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत आणि त्यानंतरच भगवद्गीतेतील त्याच्या अध्यायांकडे आपण वळणार आहोत. महाभारतातील सर्व घटनांच्या तारखांसाठी मी श्री निलेश ओक यांनी प्रकाशित केलेली पुस्तके रेफरन्ससाठी वापरलेली आहेत. महाभारताचं युद्ध कधी झालं? श्री निलेश निळकंठ ओक यांचं When did Mahabharata war happen हे महाभारतावर संशोधनासहित लिहिलेल्या पुस्तकाप्रमाणे महाभारताचं जे युद्ध आहे ते सोळा ऑक्टोबर पाच हजार पाचशे एकसष्ट बी सी या दिवशी सुरू झालं. हे युद्ध सुरू होण्यापूर्वी सहा किंवा सात ऑक्टोबर पाच हजार पाचशे एकसष्ट बी सी या दिवशी दोन्ही म्हणजे कौरव आणि पांडव यांचं सैन्य कुरुक्षेत्र या युद्धभूमीवर जमलं. तिकडे युद्धाचा नियमही ठरले. त्या काळचं युद्ध हे दोन्ही बाजूच्या सैन्याच्या संमतीने तयार केलेल्या नियमानुसारच होत होतं. त्या काळी आजच्यासारखं शहरांवर मिसाईल बॉम्ब टाकून सामान्य जनतेला, स्त्रियांना, वृद्धांना, लहान मुलांना युद्धात जबरदस्तीने ढकलत नव्हते. महाभारतातील युद्ध हे शहराबाहेरील ठरलेल्या जागी ठर लढलं गेलं. त्या जागेला कुरुक्षेत्र म्हणजे आजच्या काळातील पानिपत असं म्हटलं गेलं. या युद्धाचं अजून एक वैशिष्ट्य होतं की ते युद्ध नियमानुसार हे युद्ध सूर्योदय झाल्यावर सुरू होत होतं आणि सूर्यास्त झाल्यावर युद्ध समाप्त होत होतं. हे युद्ध रात्री कधीच लढलं गेलं नाही. यावरून असं दिसण्यात येत आहे की महाभारत काळातील लोक आपल्यापेक्षा कितीतरी प्रगत होते आणि प्रत्येक गोष्ट ते नियमामध्ये बसवून वागत होते. हे जगातील पहिलंच आणि शेवटचं असं उदाहरण असेल की जगातील कोणत्याही धर्मग्रंथात अथवा ऐतिहासिक पुस्तकात अशा प्रकारच्या नियमानुसार केलेल्या युद्धाचा संदर्भ मिळत नाही.
यामुळे महाभारतकालीन युद्धाला धर्मयुद्ध असं म्हटलं जायचं. श्री निलेश ओक यांच्या शोधनिबंधात लिहिल्याप्रमाणे महाभारताचं जे युद्ध आहे ते सोळा ऑक्टोबर पाच हजार पाचशे एकसष्ट बी सी या दिवशी सुरू झालं होतं आणि दुर्योधनाचा वध अठराव्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबर पाच हजार पाचशे एकसष्ट बी सी या दिवशी करून युद्ध समाप्त झालं. पितामह भीष्म यांचं निर्वाण तीस किंवा एकतीस जानेवारी पाच हजार पाचशे साठ बी सी या दिवशी झालं. महाभारत हा भारताचा इतिहास आहे. हा इतिहास सर्व भारतीयांनी जाणून घेतलाच पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला bhagavadgita सांगून आता जवळजवळ सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी वर्ष म्हणजे दोन हजार तेवीसला झालेली आहे. भगवद्गीतेचा इतिहास आणि जन्म जाणून घेण्याआधी आपण महाभारताचा पूर्ण इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. महाभारत या नावाने संपूर्ण इतिहास महर्षी व्यास ऋषी यांनी लिहून काढला होता. महाभारत नावाचा इतिहास. दुष्यंत आणि शकुंतला यांचा पुत्र सम्राट भरत याचं साम्राज्य आजच्या भारत देशापासून पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराण, इराक सर्वपर्यंत पसरलेलं होतं. त्याच्या नावामुळे या पूर्ण खंडाला भरतखंड आणि देशाला भारत असं नाव पडलं. याच भारतवंशात कुरु नावाचा महापराक्रमी एक राजा होऊन गेला. कुरु राजामुळे त्याच्या पुढच्या सर्व पिढीला कुरुवंश या नावाने ओळखलं गेलं. महाभारताची कथा याच कुरुवंशात जन्मलेल्या शंतनू या सम्राटापासून सुरू होते. शंतनूला पहिल्या पत्नीपासून म्हणजे गंगेपासून देवव्रत नावाचा पुत्र होतो. पुढे गंगा निघून गेल्यावर शंतनूने सत्यवती नावाच्या एका कोळ्याच्या मुलीशी लग्न केलं. परंतु लग्नापूर्वी तिने अशी अट घातली होती की तिला होणारा पुत्र शंतनू नंतर राजा बनेल, म्हणजे देवव्रत बनणार नाही. परंतु आपल्या पित्यासाठी देवव्रत एक भीष्म प्रतिज्ञा करतो. तो सांगतो की मी मोठा मुलगा असून देखील राज्यपद घेणार नाही आणि आजन्म ब्रह्मचारी राहील. देवव्रताच्या या भीषण प्रतिज्ञेमुळे त्याचं नाव भीष्म असं पडलं. पुढे सत्यवतीला शंतनूपासून दोन मुलं झाली. त्यांची नावं चित्रांगद आणि विचित्रवीर्य. चित्रांगद लहानपणीच एका गंधर्वाकडून मारला गेला होता आणि विचित्रवीर्य याला अंबिका आणि अंबालिका या दोन पत्नी होत्या. परंतु विचित्रवीर्याचं सुद्धा नंतर निधन झालं आणि त्याच्यापासून अंबिका आणि अंबालिकेला कोणतेच पुत्र नव्हते. परंतु राज्याला वारस हवा होता. भीष्माने पण आपली प्रतिज्ञा सोडली नाही. मग सत्यवतीने तिच्या लग्नापूर्वीच्या मुलाला म्हणजे कृष्ण द्वैपायन महर्षी व्यास ऋषी यांना नियोग विधीसाठी बोलावलं.
नियोग पद्धतीमुळे अंबिका आणि अंबालिका या दोघींना महर्षी व्यासापासून दोन मुलं झाली. अंबिकेच्या पुत्राचं नाव होतं धृतराष्ट्र आणि अंबालिकेच्या मुलाचं नाव होतं पांडू. पांडू आणि धृतराष्ट्र हे दोघंही शूर होते, परंतु प्रॉब्लेम असा होता की धृतराष्ट्र हा आंधळा होता आणि तो वयाने पांडूपेक्षा मोठा होता, त्यामुळे राजा होण्याचे अधिकार धृतराष्ट्राकडेच होते. परंतु अंधेपणाच्या वैगुण्यामुळे पांडूला राजा बनवण्यात आलं. पांडूला दोन पत्नी होत्या, कुंती आणि माद्री. तर धृतराष्ट्राला गांधारी नावाची पत्नी होती. आपल्या खराब शारीरिक व्याधींमुळे पांडू धृतराष्ट्राला शेवटी राजा बनवतो, कारण तो सतत आजारी असायचा. आणि नंतर आपल्या दोन्ही पत्नींना घेऊन तो वनात संन्यासी जीवन जगण्यासाठी जातो. वनात पांडूच्या दोन्ही पत्नींना पाच मुलं होतात आणि ही मुलं म्हणजे युधिष्ठिर, अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव. इकडे राजा धृतराष्ट्राला गांधारीपासून गांधारीपासून शंभर मुलं होतात आणि त्यांना महाभारतात कौरव असं म्हटलं जातं. पांडूचं नंतर वनामध्ये निधन होतं आणि कुंती तिच्या पाचही मुलांना, ज्यांना पुढे पांडव असं म्हटलं गेलंय, त्यांना घेऊन पुन्हा राजधानी हस्तिनापुरात येते आणि ती राजवाड्यात राहायला सुरुवात करते. धृतराष्ट्राच्या मोठ्या मुलाचं नाव आहे दुर्योधन. त्याच्या भावंडांचं म्हणजे कौरवांचं पांडूच्या मुलांबरोबर कधीच लहानपणापासून पटलं नव्हतं आणि याचं कारण म्हणजे धृतराष्ट्र आणि त्याच्या दुर्योधनाला सतत वाटत होतं की पांडव एक दिवस हस्तिनापुराचं राज्य मागणार, कारण त्यांचे वडील हस्तिनापुराचे सम्राट होते. परंतु पितामह भीष्म यांचं कौरव आणि पांडव या सर्वांवर समान प्रेम होतं. दुर्योधनाने आपल्या वडिलांच्या संमतीने आणि मामा शकुनीच्या प्रयत्नाने पांडवांची हत्या करण्याचा कटही रचला, परंतु तो काका विदुर आणि श्रीकृष्ण यांच्या प्रयत्नाने असफल झाला होता. श्रीकृष्ण पांडवांची माता कुंती हिचे भाचे होते. पांडव शूर होते, वीर पुरुष होते. ते सदाचारी आणि धर्माप्रमाणे वागणारे होते. म्हणून श्रीकृष्णांचं श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण सतत त्यांचं रक्षण करीत राहिले. पांडवांनी आपल्यासाठी खांडवन नावाचं एक अतिशय घनदाट अरण्य नष्ट करून इंद्रप्रस्थ नावाचं एक मोठं शहर वसवलं आणि तिकडे ते राज्य करू लागले. याच्यामुळे दुर्योधनाचा मत्सर आणि भीती अधिक वाढली. शेवटी दुर्योधन त्यावेळच्या प्रथेप्रमाणे पांडवांना द्यूत क्रीडेसाठी, म्हणजे एक प्रकारचा जुगारी खेळ आहे, त्याला तो खेळण्यासाठी बोलवतो. त्यावेळी ती प्रथा होती राजांमध्ये, ज्यात पांडव त्यांचं पूर्ण राज्य हरतात आणि नंतर खेळाच्या नियमानुसार पांडव शेवटी तेरा वर्ष वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगायला जातात.
आता नियमानुसार जेव्हा पांडव आपली शिक्षा भोगून येतात, वनवासातून परत येतात, त्यावेळेस त्यांचं जे राज्य आहे ते दुर्योधनाने नियमानुसार परत करायला पाहिजे होतं. पण वनवासातून परत आल्यावर पांडव आपलं इंद्रप्रस्थ राज्य जेव्हा दुर्योधनाकडे परत मागतात तर दुर्योधन त्यांची विनंती धुडकावून लावतो. वर पुन्हा तो हेही सांगतो की मी सुईच्या टोका एवढं राज्यही पांडवांना देणार नाही. शेवटी पांडवांकडून भगवान श्रीकृष्णही विनंती करण्यासाठी जातात. ते धृतराष्ट्राच्या दरबारात शांतिदूत म्हणून जातात, परंतु त्यांची विनंती दुर्योधन धुडकावून लावतो आणि शेवटचा पर्याय म्हणून पांडव युद्ध करण्याचा निर्णय घेतात. पण तरी भगवान श्रीकृष्ण दुर्योधन आणि पांडवांना सांगतात की ते स्वतः युद्धात भाग घेणार नाही, ते स्वतः हातात शस्त्र घेणार नाही, परंतु दोघांनाही हा पर्याय असेल की कोण फक्त स्वतः श्रीकृष्णांना निवडेल आणि कोण त्यांचं प्रचंड मोठं जे सैन्य आहे ते मागेल. अर्जुन श्रीकृष्णांची साथ मागतो आणि दुर्योधन त्यांचं सैन्य कौरवांच्या बाजूने लढण्यासाठी मागतो. भगवान श्रीकृष्ण जरी प्रतिज्ञा करतात की ते युद्धात शस्त्र हातात घेणार नाही, परंतु ते अर्जुनाच्या रथाचे सारथी होण्याचा निर्णय घेतात. पुढे युद्धातील सर्व डावपेच श्रीकृष्ण सतत पांडवांना देत असतात. भगवान श्रीकृष्णांच्या डावपेचामुळे शेवटी पांडव हे प्रचंड मोठं युद्ध जिंकतात. या युद्धात भरतखंडातील सर्व देश त्यांचे राजे सामील झाले होते. हे आजच्या काळातील जागतिक युद्धासारखं वर्ल्ड वॉर टू एवढं मोठं युद्ध होतं. हे युद्ध कुरुक्षेत्र म्हणजे आजचं जे पानिपत आहे त्या प्रदेशात लढलं गेलं. पांडवांची माता कुंती श्रीकृष्णांचे वडील वासुदेव यांची मोठी बहीण होती. त्यामुळे सर्व पांडव श्रीकृष्णांचे आतेभाऊ म्हणजे आत्याची मुलं होती. पांडव जरी शूर, शस्त्र चालवण्यात हुशार, कुशल होती, तरी त्यांना युद्धातील डावपेचांचं सर्व ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी दिलं होतं आणि भगवान श्रीकृष्णांच्या मदतीने ते महाभारतातील युद्ध जिंकू शकले. प्रत्यक्षात या युद्धामुळे भगवान श्रीकृष्णांना स्वतःला काहीच फायदा नव्हता, परंतु पांडव हे धर्माने राज्य करणारे, सदाचारी आणि प्रजेचं कल्याण कल्याण करणारे होते. आणि राज्य बघा नेहमी अशाच व्यक्तीकडे गेलं पाहिजे जे कल्याणकारी, प्रजेचं हित जे समजतात, जे सदाचारी आहेत, जे निष्कपटी आहेत आणि सतत जे शूरवीर आहेत, परंतु नेहमी प्रजेच्या कल्याणाच्या दृष्टीने ते काम करतात. इकडे कुरी दुर्योधन जो आहे तो कपटी होता, त्यामुळे श्रीकृष्णांनी प्रजेच्या सुखासाठी, प्रजेच्या रक्षणासाठी पांडवांना मदत केली. तर आता याच्या पुढच्या भागात म्हणजेच सातव्या भागामध्ये आपण थोडक्यात भगवान श्रीकृष्ण यांनी केलेली गीतेची पूर्ण मांडणी पाहणार आहोत.
आणि पहिल्या सहा अध्यायांचा आपण थोडक्यात परिचय पण करून घेणार आहोत. त्यानंतरचा जो भाग आहे म्हणजे आठव्या भागापासून आपण पहिल्या अध्यायाची सुरुवात करणार आहोत. तर आपली पुढची भेट भाग सात मध्ये. नमस्कार. ओम तत्सत. bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया.